अजितदादांसमोर भाजप आमदाराची भाईगिरी,आमदाराने थेट पोलीस कर्मचाऱ्याच्या कानाखाली लगावली. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार यांच्यासमोरच भाजप आमदाराचा धक्कादायक प्रकार घडलाय. पुणे येथील ससून रुग्णालयातील तृतीयपंथी वार्डाचे उद्घाटन कार्यक्रम होता. हा कार्यक्रम संपल्यानंतर भाजप आमदार सुनील कांबळे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यास मारहाण केली. त्यानंतर पोलीस कर्मचाऱ्याच्या कानाखाली देखील लगावल्याचा प्रकार घडलाय. या कार्यक्रमास अजित पवार, हसन मुश्रीफ, सुनील तटकरे यांच्यासह काँग्रेस आमदार रवींद्र धंगेकर उपस्थित होते. दरम्यान अजित पवार यांच्यासमोर राष्ट्रवादी पदाधिकारी आणि पोलीस कर्मचाऱ्यास सुनील कांबळे यांनी केलेल्या मारहाणीमुळे त्यांच्या अडचणी वाढणार असल्याची शक्यता आहे. कार्यक्रम संपल्यावर भाजप आमदारांना एकाच्या कानशिलात लगावल्याची गंभीर दखल अजित पवार यांनी घेतल्याची माहिती मिळत आहे. या धक्कादायक प्रकारामुळे सर्वत्र संताप व्यक्त केला जात आहे. ससून रुग्णालयाच्या कार्यक्रमात कांबळे यांचा संताप झाला. त्यानंतर या कार्यक्रमातच त्यांनी आपला राग राष्ट्रवादीचे वैद्यकीय कक्षाचे प्रदेशाध्यक्ष असलेल्या जितेंद्र सुरेश सातव यांना मारहाण करून काढला. त्यानंतर त्यांनी एका पोलीस कर्मचाऱ्यास मारहाण केली.